माजी न्यायमूर्ती आणि ज्येष्ठ साहित्यिक नरेंद्र चपळगावकर यांचं आज पहाटे दीर्घ आजारानं निधन झालं. छत्रपती संभाजीनगरच्या एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. चपळगावकर हे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे माजी न्यायमूर्ती होते. तर वर्धा इथं झालेल्या शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. अध्यक्ष म्हणून त्यांनी साहित्य संमेलनात केलेलं भाषण त्यावेळी गाजलं होतं. साहित्यिकांनी आणि राजकारण्यांनी कसं वागावं यावर त्यांनी परखडपणे आपलं भाष्य केलं होतं. चपळगावकर यांचं मूळ गाव सोलापूर जिल्ह्यातील चपळगाव असलं तरी त्यांच्या अनेक पिढ्या या मराठवाड्यातील बीडमध्ये वाढल्या. चपळगावकर यांचा जन्म देखील बीडचाच. त्यांचं शिक्षण छत्रपती संभाजीनगरमध्ये झालं. सुरुवातीपासून कायदा, मराठी भाषा या दोन्ही विषयांवर त्यांचं एकाच वेळी एक समान प्रेम राहिलं. त्यामुळे ते पत्रकारिता, अध्यापन, लेखन, वकिली, संपादन अशा विविध प्रकारचं काम करू शकले. या क्षेत्रामध्ये मुसाफिरी करू शकले. त्यांच्या जाण्यानं साहित्य विश्वातून दुःख व्यक्त होत आहे. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील चिंतनशील साहित्यिक महाराष्ट्र सुपुत्राच्या निधनानं सामाजिक वैचारिक क्षेत्राची हानी झाली असं म्हणत चपळगावकरांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.